विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या एस टूच्या पिरियडला आपण स्वायत्त गुंतवणूक आणि प्रेरित गुंतवणूक या मुद्द्याचा विचार करणार आहोत. तर समोर जो जी पी पी टी तुमच्यासमोर दिसत आहे तिच्यावरती अर्थशास्त्र एस ई सी हे चुकून राहून गेलेलं आहे, त्यात बदल करायचा राहिला आहे, तर याची नोंद घ्या. तर हा आपला पिरियड एस टूचा पिरियड आहे आणि या एस टूच्या पिरियडला आपण स्वायत्त गुंतवणूक आणि प्रेरित गुंतवणूक या मुद्द्याचा विचार करत आहोत. तर गुंतवणुकीचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे स्वायत्त गुंतवणूक आणि दुसरा म्हणजे प्रेरित गुंतवणूक. कारण गुंतवणूक ही अल्पकाळासाठी सुद्धा केली जात असते आणि दीर्घकाळासाठी सुद्धा केली जात असते आणि अशा रीतीने या काळानुसार ह्या गुंतवणुकीचे स्वायत्त गुंतवणूक, जिला आपण ऑटोनॉमस इन्व्हेस्टमेंट म्हणतो ती, आणि प्रेरित गुंतवणूक जिला आपण इंड्यूस इन्व्हेस्टमेंट म्हणतो ती केली जात असते. अशा रीतीने गुंतवणुकीचे दोन प्रकार आहेत, स्वायत्त गुंतवणूक ऑटोनॉमस इन्व्हेस्टमेंट आणि प्रेरित गुंतवणूक इंड्यूस इन्व्हेस्टमेंट. या दोन्हींचा विचार आता आपल्याला करायचा आहे आणि त्यात आपण आकृतीसुद्धा बघणार आहोत. तर प्रथम आपण स्वायत्त गुंतवणुकीचा विचार करूया. स्वायत्त गुंतवणुकीलाच ऑटोनॉमस इन्व्हेस्टमेंट असंही म्हणतात. तर ही गुंतवणूक उत्पन्नातील अल्पकालीन फेरबदलांनी फारशी प्रभावित न होणारी असते आणि म्हणून स्वायत्त गुंतवणुकीची व्याख्या अशी केली जाते की उत्पन्नातील अल्पकालीन फेरबदलांनी फारशी प्रभावित न होणारी जी गुंतवणूक असते तिला स्वायत्त गुंतवणूक असे म्हणतात. याचा अर्थ उत्पन्नात जरी बदल झाला तरी या गुंतवणुकीत बदल होत नाही. उत्पन्न वाढले म्हणून ही गुंतवणूक वाढत नाही आणि उत्पन्न कमी झाले म्हणून ही गुंतवणूक कमी होत नाही. उत्पन्नातील बदलाचा या गुंतवणुकीवर कोणताही परिणाम होत नाही. उलट या गुंतवणुकीचा उत्पन्नावर परिणाम होतो. उत्पादनाची पातळी कोणतीही असली तरी तिचा उत्पादकाच्या गुंतवणुकीवर परिणाम होत नाही. स्वायत्त गुंतवणूक ही दीर्घकालीन असते. दीर्घकाळाचा विचार करून ती केली जाते. दीर्घकाळात होणाऱ्या किंवा दीर्घकाळात मिळणाऱ्या नफ्याचा विचार करून गुंतवणूक करणारे लोक तांत्रिक प्रगती, लोकसंख्या वाढ यांचा विचार करून गुंतवणूक करीत असतात. स्वायत्त गुंतवणूक ही लोकसंख्या, तांत्रिक बदल, विदेश व्यापार, नवीन उत्पादन साधनांची उपलब्धता इत्यादी घटकांशी संबंधित असते.
स्वायत्त गुंतवणूक उत्पन्नात बदल होऊनही स्थिर असते, म्हणून स्वायत्त गुंतवणुकीचा वक्र हा अक्ष अक्षाला समांतर असतो. तर अशा रीतीने दीर्घकाळातील परिस्थितीचा विचार करून स्वायत्त गुंतवणूक केली जात असते, कारण दीर्घकाळात परिस्थिती बदलणार असते, वर्तमान काळापेक्षा वेगळी परिस्थिती होणार असते. लोकसंख्या, तांत्रिक बदल, विदेश व्यापार, नवीन उत्पादन साधनांची उपलब्धता यांचा विचार करून ही गुंतवणूक होत असते. तर स्वायत्त गुंतवणुकीचा वक्र हा अक्ष अक्षाशी समांतर असतो. समोर तुमच्या पी पी टी दिलेली आहे आणि त्या पी पी टीवरती आकृती आहे, त्या आकृतीकडे लक्ष द्या. तर त्या आकृतीमध्ये अक्ष अक्षावर उत्पन्न आणि अय अक्षावर गुंतवणूक दाखवली आहे. तर या आकृतीत अक्ष अक्षावर उत्पन्न दाखवलं आहे आणि अय अक्षावर गुंतवणूक दाखवली आहे. तर क क हा स्वायत्त गुंतवणुकीचा वक्र आहे. असं या उत्पन्नाच्या पातळीला अक एक अक एवढी गुंतवणूक होते. लक्ष द्या, असं या उत्पन्नाच्या पातळीला अक एवढी गुंतवणूक होते. उत्पन्न वाढून असं एक झाले तरी गुंतवणूक ती तेवढीच होत आहे. म्हणजेच उत्पन्न वाढलं तरी गुंतवणूक वाढत नाही, किंवा उत्पन्न कमी झाले असं एक झाले तरी गुंतवणूक अक एवढीच आहे. अशा रीतीने उत्पन्नात वाढ झाली किंवा घट झाली तरी गुंतवणुकीत काहीच बदल होत नाही, ती अक एवढीच राहते. म्हणून अशा प्रकारच्या गुंतवणुकीला स्वायत्त गुंतवणूक असे म्हणतात. तर आता स्वायत्त गुंतवणुकीचा आपण विचार केलेला आहे आणि या आकृतीवरून तुमच्या लक्षात आलं की उत्पन्नात वाढ झाली तरी गुंतवणुकीत वाढ होत नाही. तर अशा रीतीने स्वायत्त गुंतवणूक ही दीर्घकालीन असते. आता आपण प्रेरित गुंतवणुकीचा विचार करणार आहोत. प्रेरित गुंतवणुकीलाच इंड्यूस्ड इन्व्हेस्टमेंट म्हणतात. उत्पन्नात होणाऱ्या बदलानुसार ज्या गुंतवणुकीत बदल होतो त्या गुंतवणुकीला प्रेरित गुंतवणूक म्हणतात. तर प्रेरित गुंतवणूक ही उत्पन्न सापेक्ष असते. उत्पन्नात वाढ झाल्यास या गुंतवणुकीत वाढ होते आणि उत्पन्नात घट झाली तर या गुंतवणुकीत घट होते. म्हणजेच उत्पन्नातील बदलानुसार ही गुंतवणूक बदलत असते. या प्रेरित शब्दाचा अर्थच लक्षात घ्या. प्रेरित म्हणजे कोणत्या तरी गोष्टीमुळे बदल होणं. तर उत्पन्नात बदल झाला म्हणून गुंतवणुकीत बदल होतो. उत्पन्न वाढलं ही गुंतवणूक वाढते, उत्पन्न कमी झालं ही गुंतवणूक कमी होत असते.
तर उत्पन्नात वाढ झाली की उपभोग्य वस्तूंच्या मागणीत वाढ होते. त्यामुळे उपभोग्य वस्तू तयार करणाऱ्या यंत्रसामुग्री वगैरे भांडवली वस्तूत वाढ करावी लागते. याकरिता जी गुंतवणूक करावी लागते तिला प्रेरित गुंतवणूक म्हणतात. तर अशा रीतीने उत्पन्नात बदल झाल्यास या गुंतवणुकीत बदल होतो. ही गुंतवणूक उत्पन्न, उपभोग खर्च, किमतीतील बदल, व्याजदरातील बदल या घटकांनी प्रभावित होत असते. ही गुंतवणूक अल्पकालीन असते. अल्पकाळाचा विचार करून ही गुंतवणूक केली जाते. तर स्वायत्त गुंतवणूक ही दीर्घकाळाचा विचार करून केली जात असते. तर अशा रीतीने अल्पकालीन बदलांनी ही गुंतवणूक प्रेरित होत असते, बदलत असते. उत्पन्नात बदल झाल्यास या गुंतवणुकीत बदल होतो. तर तुमच्या समोरच्या पी पी टीमध्ये प्रेरित गुंतवणुकीचा वक्र हा दाखवण्यात आला आहे. तर त्या आकृतीचं आपण स्पष्टीकरण करूया. तर ह्या तुमच्या समोर दिसणाऱ्या आकृतीत अक्ष अक्षावर उत्पन्न आणि अय अक्षावर गुंतवणूक दाखविण्यात आली आहे. आणि या आकृतीतील प प हा प्रेरित गुंतवणुकीचा वक्र आहे. त्या वक्रावरून असे दिसते की असं उत्पन्न पातळीला सक एवढी गुंतवणूक होते. आकृतीकडे बारकाईने लक्ष द्या. असं उत्पन्न पातळीला सक एवढी गुंतवणूक होते. उत्पन्न पातळीत वाढ झाली, उत्पन्न असं एक झाले तर गुंतवणूक स दोन, उत्पन्न पातळीत वाढ झाली आणि उत्पन्न जर समजा असं दोन झाले तर गुंतवणूक स दोन क दोन होते. म्हणजेच उत्पन्न वाढीमुळे र क दोन एवढी गुंतवणुकीत वाढ झालेली आहे. या उलट समजा उत्पन्न कमी झालं, ते असं एक झाले तर गुंतवणूकसुद्धा कमी होते, ती स एक क एक अशी होते. अशा रीतीने उत्पन्नात वाढ झाल्यास प्रेरित गुंतवणुकीत वाढ होते, तर उत्पन्नात घट झाल्यास प्रेरित गुंतवणुकीत घट होते. म्हणजेच उत्पन्नातील बदलाप्रमाणे प्रेरित गुंतवणुकीत बदल होतो. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाल्यास लोकांच्या उत्पन्नात वाढ होते. उत्पन्नातील वाढीमुळे ते मागणीत वाढ करतात व ही मागणी पूर्ण करण्यासाठी गुंतवणुकीत वाढ केली जाते. अशा रीतीने उत्पन्नात बदल झाल्यास या गुंतवणुकीत बदल होतो. ही गुंतवणूक उत्पन्न, उपभोग खर्च, किमतीतील बदल, व्याजदरातील बदल या घटकांनी प्रभावित होते.
तर अशा रीतीने आपण स्वायत्त गुंतवणूक आणि प्रेरित गुंतवणूक या गुंतवणुकीचे दोन प्रकार पाहिले आहेत आणि त्यावरून आपल्या असं लक्षात आलं की स्वायत्त गुंतवणूक ही दीर्घकाळाचा विचार करून केली जाते. उत्पन्नातील बदलांनी ती बदल होणारी नसते, ती दीर्घकाळाचा विचार करून केली जाते. तर प्रेरित गुंतवणूक ही अल्पकाळाचा विचार करून केली जाते आणि उत्पन्नात बदल झाला तर या गुंतवणुकीत बदल होतो, उत्पन्नात वाढ झाली तर या गुंतवणुकीत वाढ होते आणि उत्पन्नात घट झाली तर या गुंतवणुकीत घट होते.